नमस्कार मित्रांनो, माझे नाव गणेश दुभाषे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी ग्रंथालयातील एक पुस्तक आणलेले आहे. त्या पुस्तकाचे नाव सीताफळ बागेची गोष्ट. या पुस्तकाचे लेखक आहे नादोमा रणू. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 25 रुपये. माझ्या वडिलांची खूप मेहनती मंजुरी करून थोडी थोडी शेती विकत घेतली, पण ती खूप विहिरी 2-5 वर्षात पाणी नष्ट होत असे. जवळपास नाही धरण पाटाबंधारा विहिरी 1-2 एकर राहण्यासाठी वर्षभर टिकायचे असं आठमाही पाणी बरं असायचं. एवढंच मी 1960मध्ये 18व्या वर्षी शेतामध्ये हलक्या लाल तांबड्या बरड जमिनीवर दुबार पीक किती येणार? त्यात कष्ट व पैसा खूप टाकायचं व नाममात्र उत्पन्न घ्यायचं, असं नुसतं खापन चालत होतं. चांगल्या पावसाळ्यात एकर 2 एकर केळी कुठल्यातरी चोळ्याच्या जमिनीत घेत होतं. त्यावेळेस भावात इतकंच पाणी भरून सरासरी उत्पन्न 10 ते 15 हजार येत असे. गावातच एक खाडसरी शुगर मिल आली म्हणून ऊस करून पहिला 5 एकर ऊस अतिशय चांगला केला. परंतु 2 वर्षात विहिरी पूर्ण साफ होत गेली. पुन्हा विहिरी करणं रुंद करणं कातळ फक्त नशीब आजमावून पाहणं असा खेळ होता. आज मागे वळून पाहताना खूप आश्चर्य वाटलं. आपण 62ला शेतीच्या परिवर्तनाचा निर्णय कसा घेतला? त्या वेळी त्या वयात फार कमी अनुभव असताना बदल किंवा थोडेफार ज्याला प्रयोग म्हणता येतील ते कसे केले? सुद्धा अपष्ट का होईना मान्यता दिली. केळी ऊस ही खूप पाणी पिणारी, मेहनतीचं, कधीतरीच बरं उत्पन्न देणारी जमिनीतील पीक बंद केली. 1.5 एकर केळी ऊसाच्या पाण्यावर विहिरी 6 एकर बसविले. 1000 झाडं त्यातून आलेत. वर्षी कापूस पेरून फेब्रुवारी महिन्यापर्यंत पाणी देऊन चांगला आला. रोपंही जगातील दुःख ज्वार ज्वार थोडा कापूस घेतली. त्यामुळे रोपांचं थोडं नुकसान झालं. विक्रमी पीक आल्यानं आर्थिक स्थिती सुधारली. चौथ्या पाचव्या वर्षी मात्र मूग घेऊन त्यावर सूर्यफूल, थोडा भाजीपाला घेतला. एका प्लॉटमध्ये मिरची, भुईमूग घेतला.
रोपाची प्रत सुधारली, झाडं बहरलो. मोसंबीच्या 6 एकर बागेने 1968 पासून 1985 पर्यंत वेळेच्या भावाच्या परिसरात खूप चांगला पैसा दिला. सरासरी 8,000 रुपये येत राहिले. पाणी कमी लागलं. दरवर्षी 25,000 भेट 60,000 रुपये मिळाल्यास थोडी थोडी शेती वाढती आली. नवी पीक निघू प्रयोग बहुसंख्य फिसविले. थोडेफार उभे करणारे असे दिवस होते. त्यांचा आनंदही होता. पुढे नवी जमीन घेतली आणि त्यातून विहिरी केल्या. विहिरी इतरांनाही केल्या. दुर्गभागातील थोडेफार पाणी होते ते आम्ही सामुदायिक पद्धतीने संपविले. वेड्यासारखं गुडघ्याचं पाणी व हलकी जमीन म्हणून तिसऱ्या दिवशी पाणी हे चक्क अंगावर आलं आणि मोसंबीचा मोग बाहेर घेऊन. इथेच माझी गोष्ट संपली. धन्यवाद.